श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे गुरुवार, दिनांक आहे चोवीस जुलै आणि या दिवशी आलेली आहे आषाढी अमावस्या. या दिवशी गुरुपुरुषामृत योग देखील आलेला आहे. त्याचबरोबर या दिवशी दीप अमावस्या देखील आहे. म्हणजेच या दिवशी घरातील प्रत्येक दिवे हे स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते आणि आपले जे मुलं आहेत तर त्या मुलांनासुद्धा औक्षण केले जाते आणि त्यांना कणकेच्या दिव्याने ओवाळले जाते. असा हा अत्यंत प्रभावशाली दिवस हा उद्या असणार आहे. या दिवशी गुरुवार आहे, गुरुपुरुषामृत योग आहे आणि त्याचबरोबर दीप अमावस्या म्हणजे दिव्यांची अमावस्या, आषाढ अमावस्या. या अमावस्येला गतहरी अमावस्या, गटारी अमावस्या असंही म्हटलं जातं. इतका हा प्रभावशाली दिवस आहे. या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आंब्यांच्या पानाचा प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये करायचाच आहे. प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे, कारण हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये जर काही नकारात्मकता असेल, काही वाईट शक्ती असेल, वा वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, त्याचबरोबर घराला कुणाची नजरबाधा झालेली असेल किंवा तुमची कोणती एखादी इच्छा आहे तर ती पूर्ण होत नसेल तर या सर्व गोष्टी पूर्ण होण्यासाठी, त्याचबरोबर वाईट शक्ती दूर होण्यासाठी, घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा अत्यंत सोन्यासारखा दिवस आहे. या सोन्यासारख्या दिवसाचं सोनंच आपल्याला करायचं आहे. त्यामुळेच आपल्याला हे प्रभावी जे उपाय आहेत ना तर ते उद्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय मा लक्ष्मी लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, या दिवशी दीप अमावस्या आहे. हिंदू धर्मात दिवा हा प्रकाश, पवित्रता आणि शुभतेचं प्रतीक मानला जातो. यामुळेच दिव्यांना देवतेचं रूप समजले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व मातीचे आणि धातूचे दिवे स्वच्छ करून त्यांचे पूजन केले जाते. या दिवशी विशेषतः सूर्यास्तानंतर दिव्यांना तेल आणि वाती लावून घर, अंगण, देवघर आणि दरवाजावर दिवे लावले जातात. असे मानले जाते की या दिवशी दिव्यांचे पूजन केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि शांती, समृद्धी, सुख ह्या गोष्टी नांदू लागतात.
पावसाळ्याच्या मध्यात येणारी ही अमावस्या प्रकाशाचा सण मानली जाते. यामागील एक कारण म्हणजे या काळात दिवस लहान आणि अंधाराचे प्रमाण वाढत जाते. त्यामुळे उजेडाचा प्रतीक असलेल्या दिव्याचे महत्त्व अधोरेखित होते. त्याचबरोबर या दिवशी पुराणकथा सांगितल्याप्रमाणे एकदा अंधाराच्या राक्षसाने पृथ्वीवर अंधकार पसरवला होता, तेव्हा देवतांनी दिव्यांचे तेजाने त्याचा पराभव केला. त्याच विजयाची आठवण म्हणून दरवर्षी आषाढ अमावस्येला दिवे लावले जातात. तर पहा, दीप अमावस्येबद्दल तर तुम्हाला मी सांगितलं. आता आपला जो काही उपाय आहे तर तो आपण पाहूया. आता पहा, आपल्याला आंब्यांच्या पानांचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर जर तुमच्या घरामध्ये कोणतेही प्रकारचे भांडण तंडा, त्याचबरोबर काही वादविवाद क्लेश जर होत असतील, तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे आणि त्या नकारात्मकतेमुळे तुम तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहत नाही, म्हणजेच तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, त्याचबरोबर पितृदोष असेल, त्याचबरोबर कुणाची नजरबाधा, वाईट शक्ती घराला लागलेली असेल तर ह्या दूर होण्यासाठी सुद्धा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, आंब्यांचे अकरा पानं घ्यायचे आहेत. तर आंब्याच्या झाडाची अकरा पानं स्वच्छ आणि व्यवस्थित तोडून आणायचे आहेत. ते पाण्याने धुवून काढायचे आहेत, स्वच्छ करायचे आहेत. हे पानं घेतल्यानंतर ही आंब्याची अकरा पानं स्वच्छ पाण्यामध्ये धुवून काढायची आहे, पुसून काढायची आहे. देठ असलेली पानं आपल्याला आणायची आहेत आणि त्याला काय करायचं आहे, तर हळद घ्यायची आहे, हळदीची पेस्ट तयार करायची आहे आणि त्या हळदीच्या पेस्टने काडीच्या साह्याने त्या आंब्यांच्या पानावरती श्रीराम असं तुम्हाला लिहायचं आहे. तर ह्या अकरा पानांवरती तुम्हाला श्रीराम असं लिहायचं आहे आणि त्याचं तुम्हाला एक धागा घेऊन त्याचं तोरण तुम्हाला बनवायचं आहे. आणि असं हे आंब्यांच्या पानांचं जे तोरण आहे तर ते तुमच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवरती तुम्हाला लावायचं आहे. जसं आपण तोरण लावतो त्याच पद्धतीने तोरण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये जर काही नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल तर ती घरातून बाहेर निघून जाते. अलक्ष्मी असेल तर तीसुद्धा घराच्या बाहेर निघून जाते. दारिद्र्यता, गरिबी ही सुद्धा बाहेर निघून जाते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. त्याचबरोबर आपल्या घराचं नकारात्मकता, वाईट शक्ती यापासून संरक्षण देखील होत असते. आता बघा, उद्या तुम्ही हे तोरण तुमच्या दरवाजाला लावल्यानंतर तुम्हाला दोनच दिवस ते दरवाजावरती ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी ते तोरण तुम्हाला काढून डस्टबिनमध्ये टाकायचं आहे किंवा मग निर्माल्यामध्ये फेकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय करायचा आहे. व ज जे सुकलेलं तोरण आहे किंवा पानं वाळलेली आहेत ते दरवाजावरती तुम्हाला भरपूर वेळ असं ठेवायचं नाही, दोनच दिवस ठेवायचं आहे आणि नंतर ते काढून टाकायचं आहे. आता बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला घरामध्ये थांबावंसं वाटत नाही, घरामध्ये आपलं मन लागत नाही आणि आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश घरामध्ये होत असतील, नवरा बायकोची भांडणं होत असतील, घरामध्ये तुम्हाला नकारात्मकता जाणवत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला एक त्याचबरोबर तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये अशांतता आहे असं वाटत आहे किंवा मग तुमचे आर्थिक समस्या तुम्हाला जाणवत आहे, पैसा घरामध्ये टिकत नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगावरती एक पाण्याचं ग्लास भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन आंब्याची पानं ठेवायची आहेत आणि तुमच्या देवघरामध्ये आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे. देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तीन वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि हे अभि अभिमंत्रित झालेलं पाणी जे आहे तर त्या आंब्याच्या पानांच्या साह्याने संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. संपूर्ण घराच्या भिंतींवरती, प्रत्येक कोपऱ्यामध्ये, तसेच तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरती देखील शिंपडायचं आहे. घरामधले दोष, अडचणी, संकट हे देखील दूर होतील आणि घराची प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर जर तुमच्या मनासारखी कोणतीच गोष्ट घडत नसेल, तुमचं कोणतंही काम करायला गेले की त्यामध्ये तुम्हाला अपयश येत असतील, तुमच्या घरामध्ये कर्जबाजारी तुम्ही झालेला आहात किंवा मग कोणतीही समस्या तुमच्या तुमच्यावरती आलेली आहे ती दूर होण्यासाठी तुम्हाला नेहमी संकटांना सामोरे जावे लागत असेल, तुमचं कोणतंच काम होत नसेल, तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसतील, तर तुम्हाला काय करायचं आहे, तर आंब्यांची तुम्हाला सात पानं घ्यायची आहे. एकावर एक ती बांधायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे, धाग्याने एकावर एक ती बांधायची आहे आणि ते पानं तुम्हाला काय करायचं आहे आणि ह्या पानांना तुम्हाला चंदन लावायचं आहे. तुमच्याकडे चंदन नसेल तर हळद कुंकू लावलं तरी चालेल, तर तुम्हाला ते लावायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ते झ जो धागा आहे तर तो कलाव्याचा धागा तुम्हाला बांधण्यासाठी वापरायचा आहे. कलाव्याचा धागा नसेल तर जो पांढरा धागा असेल त्याला हळद कुंकू लावून तुम्हाला बांधायचा आहे. हे पानं घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला हे हे जे पानं आहेत तर ते हनुमानांना अर्पण करायचे आहेत. तर पहा, असं केल्यामुळे आपल्या ज्या काही जीवनामध्ये संकट अडचणी आहेत तर त्या दूर होतात, आपल्या इच्छा पूर्ण होऊ लागतात आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू लागते. तर ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आंब्यांच्या पानाचा उपाय जर आपण केला तर आपल्या कुंडलीतला मंगळ ग्रह हा ठीक होत असतो आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे काही संकट अडचणी आहेत त्या दूर होतात. आंब्यांच्या पा पानांचा उपाय हा अतिशय प्रभावशाली आहे, त्यामुळे तुम्हाला उद्या हे उपाय जे आहेत तर ते आवर्जून करायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.